नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय की जानेवारी ते ऑगस्ट या आठ महिन्यांमध्ये तब्बल एक हजार एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. एकट्या ऑगस्ट महिन्यात यवतमाळ जिल्ह्यात तब्बल चौवेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. म्हणजे दररोज सरासरी चार ते पाच शेतकरी आपलं जीवन संपवतात. दिवसेंदिवस हा आकडा वाढत चाललाय, पण यावर सरकार अजूनही गप्पच बसलंय. पण नुकतंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी महाराष्ट्रात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर भाष्य करून हे मौन अखेर संपवलंय. नेमकं नितीन गडकरी काय म्हणाले ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्रात शेतीसाठी पाणी हीच मुख्य समस्या आहे. मुबलक पाणी मिळाल्यास शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ येणार नाही. देशात कुठेही पाण्याची कमतरता नाहीये. पाण्याचा योग्य नियोजनाअभावीच ही समस्या वाढली आहे, असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय. राज्यातील सिंचनाचे प्रमाण पासष्ट टक्क्यांवर गेल्यास, शेतीला दूध दुभत्याची जोड मिळाल्यास शेतकरी आत्महत्या नक्कीच थांबतील, असा विश्वासही गडकरी यांनी व्यक्त केलाय. आज शेतकरी पावसावर अवलंबून शेती करतो. पाऊस झाला नाही की पीक हातात येत नाही, कर्ज वाढतं आणि शेवटी शेतकऱ्याला आत्महत्येचं पाऊल उचलावं लागतं. आजही महाराष्ट्रात मोठ्या भागात शेती ही पावसावरच अवलंबून आहे. धरणं आहेत, पाण्याचे स्रोत आहेत, पण ते योग्यरित्या वापरले जात नाहीये. काही ठिकाणी पाणी असतं, पण काही कारणांमुळे, राज्यकर्त्यांमुळे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीये. पुढे गडकरी यांनी शेतकऱ्यांसाठी पूरक उद्योगांचाही मुद्दा मांडला. त्यांनी सांगितलं की शेतकरी फक्त अन्नदाता नाही तर ऊर्जादाता देखील होऊ शकतो. इथेनॉल निर्मिती, दूध दुभत्या व्यवसाय, ऊर्जा निर्मिती यामध्ये शेतकऱ्यांना नवीन संधी आहे. शेतीसोबतच हे पूरक उद्योग उभे राहिले तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि आत्महत्यांचा प्रश्न कमी होईल, असंही गडकरी यांचं म्हणणं आहे. पण आता प्रश्न असा आहे की यावर सरकारने काय करायला हवं, तर तेही पाहूया. सरकारने जलसंधारणावर मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं पाहिजे. पावसाचं पाणी वाया जाऊ नये म्हणून तलाव, चेकडॅम, नाले खोलकरण अशा कामांना वेग दिला पाहिजे. सिंचनाचं जाळं विस्तारलं पाहिजे. आज फक्त काही टक्के क्षेत्र सिंचनाखाली आहे. ड्रिप इरिगेशन, स्प्रिंकलर यंत्रणा शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात दिल्या पाहिजेत. पाण्याचं राजकारण थांबवलं पाहिजे. धरणातील पाण्यावर प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क आहे, ते काही मोजक्या लोकांच्या फायद्यासाठी वापरलं जाऊ नये. शेतकऱ्यांना पूरक उद्योगामध्ये उतरता यावं म्हणून दूध दुभत्या व्यवसायासाठी मदत, इथेनॉल निर्मितीसाठी प्रोत्साहन आणि दुष्काळ अशा योजना राबवल्या पाहिजेत. तसंच शेतकऱ्यांना आधुनिक शेती, पाणी बचतीचं तंत्रज्ञान, बाजारपेठेतल्या संधी याबाबत देखील प्रशिक्षण दिलं पाहिजे. आर्थिक मदत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
या झाल्या उपाययोजना, पण या उपाययोजनांवर सरकार कधी पाऊल उचलणार? हा प्रश्न सुटणार का? शेतकरी आत्महत्या कमी होणार का? शेतमालाला भाव मिळणार का? हे प्रश्न आता सर्व शेतकरी विचारू लागले. यावर तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.